आपल्यासोबत rohit pawar आहेत. काय सांगणार दादा, का आपली काल अ, या ठिकाणी यात्रा धडकली आणि त्यांच्यावर अ, लाठीचार्ज झाला, या प्रकारची घटना अ, होते, सरकार अ, म, त्याविषयी गंभीर नाही, फक्त तुम्ही बोलण्याचा प्रस्ताव ठेवलेला होता आणि सरकारने ही भूमिका घेतली.
बघा ना, आमदाराची ही परिस्थिती असेल तर सामान्य लोकांची काय असणार आहे. आम्ही काय म्हणालो होतो, आठशे किलोमीटर आम्ही चाललो आहे, लोकांशी संवाद साधला आहे, अनेक लोकांनी आम्हाला निवेदनं दिले आहेत. त्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेची मुलं आहेत, त्याच्यामध्ये पोलीस भरतीचे आहेत, बेरोजगार आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, महिला आहेत, वडीलधारी आहेत. आणि हेच मुद्दे आम्हाला अधिवेशनामध्ये मांडायचे होते आणि अधिवेशनात मांडायच्या आधी मुख्यमंत्री साहेबांना आम्हाला ते मुद्दे द्यायचे होते, ऐकावं अशी आमची अपेक्षा होती. बत्तीस दिवस आम्ही चाललो आहोत, पण मग का त्यांनी काय केलं, तहसीलदाराला पाठवलं. आता तहसीलदार काय करू शकतात, हो आम्ही सरकारकडे पाठवू. आता आमदार, आम्ही अनेक आमदार तिथं चाललो आहोत, तर आमची अपेक्षा होती की मुख्यमंत्र्यांनी वेळ द्यावी, ती देत नव्हते. मग आम्ही चाललो होतो अधिवेशनाकडे आणि मग आम्हाला अडवलं. आणि अडवल्यानंतर आमचे जे काही कार्यकर्ते कार्यकर्ते म्हणजे काय राजकीय कार्यकर्ते नव्हते, त्याच्यामध्ये शेतकऱ्याची मुलं होते, स्पर्धा परीक्षा देणारी मुलं होती, बेरोजगार मुलं होती, त्यांच्यावर तुम्ही लाठीचार्ज करता, कपडे फाडता. आणि मग तिथं जे काय झालं झालं. त्यानंतर मग मुख्यमंत्री साहेबांनी वेळ दिला, त्यांना ते पत्र दिलं ज्याच्यामध्ये सगळेच मुद्दे आमच्याकडे जे जे आले होते ते आम्ही त्यात नमूद केले होते. ते पत्र बघितल्यानंतर त्यांनी सांगितलं की या अधिवेशनामध्ये बहुतांश मुद्दे आम्ही मार्गी लावू. आता आपण वाट पाहूया, कारण स्वाभिमानी महाराष्ट्राचे एक मुख्यमंत्री जेव्हा म्हणतात आम्ही विषय मार्गी लावू, तेव्हा आमच्या सगळ्यांची अपेक्षा असते की त्यांनी ते लावावे. तर मग हे अधिवेशन हो होऊस तर आम्ही शांत राहू, बघू. नाहीतर शेवटी कसं आहे, लाठीचार्ज केला ती तशी छोटी गोष्ट नसते, पण लोकांच्यासाठी आणि जे मुद्दे आम्ही घेऊन चाललो आहोत त्यासाठी आम्ही लाठीचार्ज विसरायला तयार आहोत, पण गरिबाचे मुद्दे मार्गी लावा अशी विनंती करतो.
अ, असाही आरोप होतो की अ, रोहित पवारांनी हे अ, ठरवलेला.
संघर्ष करण्यासाठी लोकात जाणं फार महत्त्वाचं असतं. तुम्ही कुठल्या कुटुंबात जन्मायचं हे तुमच्या हातात नसतं. सोन्याचा चमचा, चांदीचा चमचा का स्टीलचा चमचा हे बघायला आले होते का? संघर्ष जो मी केला आहे हे मला माहिती आहे, माझ्या कुटुंबाला माहिती आहे. तसं बघितलं तर अजितदादांना सुद्धा माहिती आहे. अजितदादांनी जे स्टेटमेंट केलं ते मला आश्चर्याचं वाटलं, कारण की मी व्यावसायिक क्षेत्रामध्ये संघर्ष काय केला हा मला माहिती आहे. पगार देण्याची सुद्धा परिस्थिती आमची नव्हती, अनेक अडचणी होत्या, त्यात मी दहा बारा वर्ष कसे काढलेत. आणि मी व्यवसायामध्ये पहिला आलो आहे, नंतर राजकारणात आलो आहे. अनेक राजकीय लोक आधी राजकारणात आलेत, मग व्यवसायात आलेत, आणि व्यवसायात आल्यानंतर त्यांना कुठेही निधीची कमतरता पडली नाही, त्यांना इन्व्हेस्टमेंट करण्याची कमतरता पडली नाही. मग त्यांचा तो सुखद व्यावसायिक प्रवास जो आहे तो अनेक लोकांना माहिती आहे. त्यामुळे माझा संघर्ष त्यांना माहीत नसेल असं नाही, बोलायचं म्हणून ते बोलून जात असतील. आणि दुसरं मी तुम्हाला सांगतो की आता एखाद्या क्रिकेट मॅचमध्ये एखाद्या टीममध्ये ओपनर एक असतो, त्यानंतर second down, first down, second down, third down, मी फोर्थ डाऊन जाणारा एक प्लेअर आहे असंच तुम्ही समजा. आता ओपनर जाणारे जर झिरोवर डकवर आऊट झाले असतील काही स्कोअर न करता, नाही तर दुसऱ्या टीमला ते गेले असतील, सेकंड डाऊनवाले पण तिकडे गेले असतील, थर्डवाले गेले असतील. आता फोर्थ डाऊनची माझी जबाबदारी आहे टीमला जिंकवायची, आणि माझ्याबरोबर अनेक लोक आहेत. तर मला जर तिथं बॉलिंगला फेस करायचं असेल तर पुढे स्पीड बॉलर डालो नाही तर गुगली डालो, मला तर सिक्स मारावं लागेल, मला तर स्कोअर करावं लागेल, टीम तर जिंकली पाहिजे. मी माझं काम करतो प्रामाणिकपणे. आता प्रामाणिकपणे मी काम करत असेल आणि लोक म्हणत असतील मी संघर्ष करत नाही, ठीक आहे, विरोधक बोलतायत ना, विरोधातली टीम बोलते ना, माझी आमची सगळ्यांची टीम जिंकल्यानंतर आम्ही दाखवू वर्ल्ड कप जिंकल्यानंतर काय होतं.
म्हणजे येत्या दोन हजार चोवीस
कॅप्टन बनण्याचं स्वप्न माझं नाहीच आहे. आमचं फक्त एकच आहे, विचार जिंकला पाहिजे, टीम जिंकली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. कॅप्टन बनायचं स्वप्न झालं असतं तर जिल्हा परिषदमध्ये मी पवारांचाच नातू आहे ना, तेव्हा मी सदस्य होतो, झालो का अध्यक्ष? मी महाविकास आघाडीमध्ये आमदार होतो, झालो का मंत्री? राज्यमंत्री तरी झालो का? मग पद घ्यायचं असलं असतं तेव्हाच घेतलं असतं ना. आणि मी काय डायरेक्ट आमदार केला उभं होतो का खासदार केला उभं होतो? मी जिल्हा परिषदपासून सुरुवात केली, तर मला माहिती आहे माझ्या आयुष्यात मला काय करायचं आणि कसं कसं करायचं, कुठल्या कुठल्या टप्प्यात काय करायचं, हे सगळं नियोजित आहे. आणि तुम्ही जर मला आज विचारत असाल तर आज संघर्ष करायला मी तयार आहे ना. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन संघर्ष मी जर करत असेल तर बाकीच्यांना कोणी थांबवलं? सामान्य लोकांसाठी रस्त्यावर उतरायला आम्ही थांबवलंय? आम्ही विरोधात आहोत. आणि पोलीस माझा ऐकतात का सरकारचं ऐकतात? मग सरकारच्या ऐकण्यातल्या पोलिसांना मी सांगितलं का माझ्यावर लाठीचार्ज करा? सरकारने सांगितलं ना. त्यामुळे हे जे काय आहेत ना सत्तेसाठी डराव डराव करणारे आणि इलेक्शन आल्यानंतर डराव डराव करणारे, यांना मी काय गृहीत धरत नाही.
अजित पवारांचं जे वक्तव्य आहे पीएच डी धारक विद्यार्थ्यासंदर्भात, त्या वक्तव्याकडे तुम्ही कसं पाहता?
मी त्याचा निषेध करतो. गरिबाची पोरं आहेत, श्रीमंताची पोरं असते तर सरकारकडे आली नसती. गरिबाची पोरं आहेत म्हणून मदत करण्याची जबाबदारी सरकारची असते. आणि अजितदादा असू नाही तर कुठलाही मंत्री त्या खिशातून पैसे देत नाहीत, ते सरकारचा पैसा आहे. त्यामुळे तुम्ही बोलत असताना दिवे लावणं हे म्हणजे कितपत योग्य आहे? गरिबाच्या पोरावर जर कोणी बोलत असेल तर निषेधच केला पाहिजे, सगळ्यांनीच केला पाहिजे.
अजित पवारांनी सांगितलं नंतर स्टेटमेंट केलं की मी जे वक्तव्य केलं त्याचा विपर्यास माध्यमांनी केला, मात्र मी पीएच डी धारक विद्यार्थ्यांसाठी नरेंद्र मोदी यांना भेटणार आहे असं ते असंही त्यांनी नंतर खुलासा केला.
तसे बोलत असतील तर योग्यच आहे. कदाचित मग चुकीच्या पद्धतीने जर त्याचं स्टेटमेंटचं घेतलं असेल मग ते कदाचित सरकारवरच बोलत असतील की सरकार ज्या पद्धतीने काम करत आहे ते नुसते दिवेच लावते, दुसरं काही करत नाही.
नाही, राज्याच्या अखत्यारीत असणारा विषय केंद्राच्या समोर ठेवणं कितपत, कारण पीएच डी धारक विद्यार्थ्यांना फिलॉसॉफी देणं हे राज्य सरकार करत असते, केंद्राच्या समोर काय मुद्दा येण्याचा विषय आहे?
आता ते मोदी साहेबांना जाऊन ते बोलू शकत असतील. आता दिल्लीतूनच चालवलं जात असेल तर टूक वाजलं तरी दिल्लीला जावं लागतं, हे कुठेतरी सिद्ध झालं.
शेवट शेवटचा प्रश्न दादा, जो म्हणजे राष्ट्रवादी गट आणि पवार गट हे दोन गट जे झाले त्याचा निकाल कोणाच्या
आमचा गट नाही, आमची पार्टी आहे, बाकी मित्रमंडळ बाकी मित्रमंडळ आहे.
निकाल निकाल कोणाच्या कुणा कुणाच्या बाजूने निकाल जाईल असं वाटतं?
पार्टीच्या बाजूला लागणार, मित्रमंडळाच्या बाजूला कसा लागेल? ते मित्रमंडळ आहे ना, अजितदादा मित्रमंडळ, त्या बाजूला निकाल कसा लागेल? आता इलेक्शन कमिशन त्यांच्या मर्जीने चालतं, त्यामुळे तो कुठलाही निकाल दिला तर कोर्टात निकाल हा आमच्या बाजूला राहील. दुसरं, शिंदे गटाच्या बाबतीत निकाल लावायला एक हिअरिंग फक्त लागलं, इथं पाच हिअरिंग झाल्यात, तरीसुद्धा इलेक्शन कमिशनला कितीही मर्जीत असलं तरी त्यांना निकाल त्यांच्या बाजूला देता जमत नाही.
चर्चा अशी होते की अ, लोकसभेचे अ, निवडणुका ज्या आहेत त्या कमळावरून लढतील शिंदे गटातील किंवा अजित पवार गटातील लोक?
किंवा नाही, दोघांना लढावं लागेल. होणार आहे, बी जे पीला तेच पाहिजे. हे त्यांना कळलं नसेल ते सामान्य लोकांना कळतं आहे बी जे पी काय करते. लोकनेत्याला संपवते आणि जो काही मित्रपक्ष असतो त्यांना बी जे पी संपवते, हे जग जाहीर आहे.
अ, ज्या निवडणुका आहे, येत्या निवडणुका आहेत, शिंदे गट आणि अजित पवार गटांना नक्कीच कमळावरून लढल्या लढाव्या लागतील असं अ, सूचक वक्तव्य rohit pawar यांनी केलेलं आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, मॅक्स महाराष्ट्र, नागपूर.